मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण अखेर मागे घेतलंय. मुंबईतील आझाद मैदानामध्ये गेल्या पाच दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी त्यांचं उपोषण सुरू होतं. अखेर सरकारनं जरांगेंच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केलेल्या आहेत. जरांगेंच्या मागण्यांचा सरकारनं जी आर काढला. तुमच्या ताकदीवर ही लढाई जिंकलो असं जरांगेंनी यावेळी म्हटलंय आणि यावेळी ते भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं. उपोषण मागे घेताच आझाद मैदानात मराठा आंदोलकांनी एकच जल्लोष केला होता. तर पाचव्या दिवशी जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आणि त्यानंतर ते काहीसे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. सोबतच मराठा आंदोलकांनी देखील आझाद मैदानामध्ये जल्लोष केलेला होता.
अरे तू काय पागल आहे का काय यार? अरे हे फायनल केल्यावरच जी आर देते ना, हे बरोबर आहे का? देऊ का मग? हा म्हणू का? हा म्हणू का? आणखीन कोणी अभ्यासक मागं पुढं आहेत का? व्यासपीठाच्या उजव्या बाजूला या. मंत्रिमंडळ एवढ्यासाठी थांबलंय, आपण अभ्यासक हा म्हणले की लगेच ते जी आर काढणार आहेत. देऊ का मग? देऊ का? देऊ का? गप का म्हणून बसला सांग ना. तो मनात कवा गुळणीच असते. अहो आणा काढू, आणा काढू, हो द्या काय व्हायचं. सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे, पण पण डोक्यात घे जायचं आणि पुढं चला जायचं. काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं मी, म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना घ्या, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचं आणखीन थोडंसं त्यांचा हात लय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले दोन महिने म्हणा जरा, दोन महिने म्हणा, तर बरं दोन महिने जाऊ द्या आता.